आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपाचे तानाजी पोवार यांची निवड निश्चित झाली आहे. या पदासाठी त्यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने शुक्रवारी होणाऱ्या विशेष सभेत त्यांची निवड जाहीर करण्याची केवळ औपचारिकता उरली आहे. नगरपालिकेत भाजपनं राष्ट्रवादी आणि ताराराणी आघाडीला सोबत घेऊन सत्ता स्थापन केली. त्यामुळे पहिली 2 वर्ष राष्ट्रवादीला बांधकाम आणि पाणीपुरवठा सभापती तर ताराराणीला उपनगराध्यक्षपद मिळालं होतं. यावर्षी विशेष समिती निवडीवेळी राष्ट्रवादीने पुन्हा दोन्ही समित्यांवर हक्क सांगितल्याने सत्ताधाऱ्यांमध्ये धुसफूस सुरू होती. ताराराणी आणि राष्ट्रवादीनं विरोधी काँग्रेस शाहू आघाडीशी जवळीक साधल्यानं राजकारण वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचलं. मात्र राष्ट्रवादीनं भविष्यातील राजकीय डावपेच लक्षात घेऊन बांधकाम समितीवरच समाधान मानण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सत्ता कायम ठेवण्यात भाजपाला यश आलं. दरम्यान उपनगराध्यक्षा सरिता आवळे यांनी राजीनामा दिला होता. हे पद आता भाजपच्या वाट्याला आल्यानं या पदाच्या निवडणूक कार्यक्रमानुसार आज अर्ज भरण्याच्या मुदतीमध्ये भाजपचे तानाजी पोवार यांनी मुख्याधिकारी दीपक पाटील यांच्याकडे एकमेव अर्ज दाखल केला. यावेळी नगराध्यक्ष अलका स्वामी, नगरसेवक अशोक जांभळे, सतीश डाळ्या, अजित जाधव, सागर चाळके, जयवंत लायकर, सुनील महाजन, दीपक ढेरे, रवींद्र माने, प्रसाद खोबरे उपस्थित होते. शुक्रवारी होणाऱ्या सभेत पोवार यांची निवड जाहीर होण्याची औपचारिकता आता उरली आहे. पोवार यांनी यापूर्वी पाणीपुरवठा सभापती पद आणि 2 वर्षापूर्वी भाजपचे पक्षप्रतोद पद म्हणून यशस्वी जबाबदारी सांभाळली होती.